नमस्कार मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा संदर्भात महत्त्वाचा अपडेट आज आलेला आहे. यामध्ये काही कागदपत्रे रद्द करण्यात आलेले आहेत. शासनाच्या माध्यमातून जे काही योजनेचे लाभ महिला लाभार्थी घेत आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा असणार आहे, कारण या योजनेअंतर्गत येणारा निधी त्यांना कुठलाही ऑनलाईन फॉर्म न भरता डायरेक्ट त्यांना या निधीचा लाभ दिला जाणार आहे. आणि जे कागदपत्रे आहेत त्या संदर्भातही काही अपडेट करण्यात आलेले आहेत, ते नेमके कोणते या याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतोय. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत बारा जुलै दोन हजार चोवीस म्हणजे या तारखेचा हा महत्त्वपूर्ण GR आहे. यामध्ये नेमकं कोणत्या गोष्टींचा विचार करण्यात आलेला आहे या संदर्भात आपण खाली या ठिकाणी माहिती पाहू. नेमकं शासन निर्णय काय आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजने योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबीची स्पष्टता करण्यात ये येऊन त्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता यामध्ये महत्त्वाचं काय आहे की या योजनेअंतर्गत कुटुंबाची व्याख्या काय आहे हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहणार आहे. कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्यांची अव अविवाहित मुले मुली, म्हणजे ही त्यांनी व्याख्या ठरवण्यात आलेली आहेत या योजनेसाठी. आणि जो दुसरा मुद्दा आहे शासन निर्णयामधील तो असा की नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेचे पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्न दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि जे महिला परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रामध्ये वास्तव्यात असेल तर त्या महिलेने महाराष्ट्रातील आदिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा आदिवास प्रमाणपत्र, ज्याला आपण डोमासाईल म्हणतो अथवा रहिवासी दाखला म्हणतो, याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड हे देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. समजा कर्नाटकमधील जर महिला महाराष्ट्रामध्ये येऊन जर लग्न केलेले असेल तर या ठिकाणी त्या महिलेचे पतीचे जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, नाहीतर आदिवास प्रमाणपत्र म्हणजे रहिवासी दाखला, मतदान कार्ड, नाहीतर पतीचा रेशन कार्ड एवढे डॉक्युमेंट ग्राह्य धरले जाणार आहेत.
सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील जे आपण खाते काढतो ते खाते क्रमांक ग्राह्य धरले जाणार आहेत. आता पाचवा जो बदल आहे तो असा की योजनेचा ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटो काढूनही ऑनलाईन अर्ज दाखल करता येणार आहे. आतापर्यंत जे फॉर्म भरले जात होते ते लाईव्ह फोटो घेला घेण्यात येत होता, परंतु आता अर्जावर लावलेला आयडेंटिफाईज फोटोचा फोटोही काढून आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करता येणार आहे. आता सहावा जो महत्त्वाचा बदल आहे या ठिकाणी बघा, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक आणि सी आर पी आणि मदत कक्ष प्रमुख व अशा अंगणवाडी सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलेचे अर्ज भरून घेण्यासाठी अधिकृतरित्या त्यांना मान्यता देण्यात आला आहे. आणि सातवा जो प्रमुख बदल आहे तो असा की केंद्र शासनाने विविध शासकीय योजनेचा लाभ म्हणजे P F M S D B टीद्वारे प्रणालीद्वारे देण्यात येणारी प्रक्रिया कार्यान्वित केलेली आहे. म्हणजे या योजनेचा जो पैसा आहे डायरेक्ट जो आपल्या आधार कार्डला आधार एन पी सी आयला लिंक आहे त्याच खात्यामध्ये या योजनेचा लाभ मिळणार आहे. जसे की पी एम किसानचा असो, रोज एम आर जी सी जे असेल ते म्हणा आणि P M M V Y जे आहेत, जे काही शासकीय योजनेअंतर्गत लाभ घेतात घेत असलेले महिलांना ज्याचे लाभ लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अटी शर्तीनुसार जर पात्र असतील तर त्यांचा डाटा आपल्या माहिती तंत्रज्ञान विभागाकडे प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वी पूर्ण झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, समजा तुम्ही पी एम किसान योजनेचा जरी लाभ घेत असले ते असलेली महिला जरी असेल तर त्यांचा डेटा शासनाकडे अगोदरपासूनच आहे. त्या महिलेंना फक्त ऑफलाईन फॉर्म भरून देऊन त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता आठवा जो मुद्दा आहे, गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका व ग्राम विकास रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची एक समिती स्थापन केली जाणार आहे. यांच्या माध्यमातून या योजनेला ऑफलाईन पद्धतीने आणि ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्यास कामाची गती आता मिळणार आहे.
नववा जो आहे की ग्रामस्तरीय समिती अंतर्गत अंतिम महिलांची यादी प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात येणार आहे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेली यादीवर हरकत प्राप्त झाल्यास त्याचे निराकरण करण्यात यावे, असे द्विरुक्ती टाळण्यात यावी याकरिता हे निर्णय घेण्यात आलेले आहेत. अकरावा जो बदल आहे, तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थींना निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. अशा पद्धतीचा हा महत्त्वाचा बदल आहे. यामध्ये आपण जे काही ऑफलाईन फॉर्म भरून अंगणवाडी सेविका यांच्याकडे तुम्ही आपण जमा करणार आहोत, त्यांनी त्या ऑफलाईन फॉर्मवरील आयडेंटिसाईज फॉर्म आयडेंटिसाईज फोटोचाही फोटो घेऊन आता फॉर्म सबमिट केले जाणार आहेत. आणि डॉक्युमेंटमध्येही काही बदल केलेले आहेत. हा महत्त्वपूर्ण GR आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही पाहू शकता. हा महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही इतर मित्रांना नक्की शेअर करा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Jay Hind, Jay Maharashtra.